राज्यामध्ये लवकरात लवकर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे स्मारक भव्यरित्या उभारण्यासाठी महाराष्ट्र राज्याने ठोस पावले टाकलेली आहेत. लवकरच या भूमीत स्मारक उभं राहील असा विश्वास मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी व्यक्त केला आहे. सावित्रीबाई फुले यांनी देशाला विचार दिलेले आहेत, तेच विचार पुढे कसे जातील अशी चर्चा आमची भुजबळांच्या बरोबर झालेली आहे. devendra fadanavis व भुजबळ यांच्यामध्ये नेमकी कोणती चर्चा झाली यावर मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी सांगितले.
अभिवादन केलं आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि एक चांगला प्रकल्प महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी स्मारकाचा तयार करण्याचं ठरवलं आहे. त्याचं आता प्रेझेंटेशन देखील मी घेतलेलं आहे. आमचा प्रयत्न असेल की लवकरात लवकर हे स्मारक या ठिकाणी विस्तारित स्वरूपामध्ये तयार करता यावं.
सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न द्यावा ही माग.
साहेब, या ठिकाणी आज अरे बाबा, काही
चांगला आहे, धन्यवाद.
साहेब, भुजबळ साहेबांसोबत काय चर्चा झाली आता? काय चर्चा झाली का?
भुजबळ साहेबांसोबत हीच चर्चा झाली की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल, ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे
अरे जावायला जागा नाही ना इथे. मोबाईल, मोबाईल, मोबाईल.
ज्ञानेश्वर.
ते विचार सर्वांपर्यंत कसे पोचवता येतील, समतायुक्त समाज, भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल, हीच आमची चर्चा झाली.
नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 72.
प्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.